फुले वाहताना ही चूक अजिबात करू नका, घर बर्बाद होईल. देवाला फुले वाहताना ही चूक अजिबात करू नका, घर बर्बाद होईल. आपल्या प्रत्येकाच्या घरी देवघर हे असतेच आणि आपण अगदी मनोभावे व श्रद्धेने आपली दररोजची देवपूजा करीत असतो. आपल्याकडे देवघरांमध्ये विविध प्रकारच्या देवीच्या मूर्त्या, फोटोज असतात. त्यांची आपण पूजा दररोज करीत असतो आणि ही पूजा करीत आपल्या देवी देवतांना फुले वाहत असतो. फुले वाहिल्याने आपणाला पूजेचे फळ मिळत असते. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार फुले वाहतानाचे काही नियम सांगितलेले आहेत. कोणी याला अंधश्रद्धा मानतात. धर्मशास्त्रानुसार आपण ज्यावेळेस देवाला फुले वाहतो त्यावेळेस काही नियम जर आपण पाळले नाही तर त्याचा वाईट परिणाम आपल्या जीवनावर होऊ शकतो. नियम नेमके कोणते आहेत याविषयीची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. आपण देवाला फुले वाहत असताना फुलांच्या कळ्या कधीच व्हायच्या नाही किंवा मातीत पडलेली, सुकलेली फुले कधीही देवाला अर्पण करायची नाहीत. दुसऱ्यांना विचारून न आणता आणलेली, वास घेतलेली तसेच आपल्या शरीराचा घाम हा फुलांना लागलेली अशी फुले आपण देवाला अर्पण करणे हे अपवित्र मानले जाते. तसेच अपवित्र जागी असलेल्या झाडांची फुले कधीही आपण पूजेसाठी आणायची नाही किंवा डाव्या हाताने देखील आपण फुले आणायची नाहीत. आपण उजव्या हाताने आणलेली आणि उजव्या हातानेच आपल्याला ही फुले देवांना अर्पण करायची आहेत. तसेच मित्राने कधीच फुले आणू नये. हे शास्त्राप्रमाणे अपवित्र मानले गेलेले आहे. तसेच विशिष्ट देवतांना विशिष्ट फुले ही अर्पण करायचे आहेत आणि काही फुले वर्ग वर्ज्य मानली गेलेली आहेत. जसे श्रीहरी विष्णूंना तुळशीचे पान आणि कमळ अतिशय प्रिय आहे. परंतु श्रीहरी विष्णूंना बेलाचे पान, मंदार, कन्हेर, रुई, गोकर्ण हे अजिबात वाहू नयेत. तसेच महादेवांना जास्वंद, पळसाचे फूल, गुलाब हे अजिबात अर्पण करायचे नाही. ही फुले त्यांना वर्ज्य आहेत. मित्र, देवाला काही फुले ही वर्ज्य मानली गेलेली आहेत. तर देवपूजा झाल्यानंतर फुले देवांना अर्पण करीत असतो. त्यावेळेस फुलांचे देठ देवाकडे असावेत. अशा पद्धतीने आपण ही फुले वाहायचे आहेत. तसेच ज्यावेळेस आपण बेलपत्र अर्पण करीत असतो तेव्हा ते बेलपत्र पालथे घालायचे आहे. तसेच ज्या वेळेस आपण दुर्वा अर्पण करीत असतो त्यावेळेस त्याच्या शेंडी आपल्याकडे ठेवून व्हायच्या आहेत. अशा पद्धतीने अर्पण करायची आहेत. वेळेस आपण फुले वाहत असतो त्यावेळेस आपण ज्या देवी देवतांना फुले अर्पण करीत असतो त्या देवतेचे नाव घेऊन शेवटी नमहा म्हणायचे आहे. जसे की ओम वैष्णवये नमहा, ओम गणेशाय नमहा अशा प्रकारे आपण म्हणायचे आहे. तसेच आपण ज्यावेळेस बेलपत्र अर्पण करीत असतो त्यावेळेस हे बेलपत्र कधीही पाण्याने धुवून अर्पण करायचे नाही. ते कोरडेच आपल्याला देवांना अर्पण करायचे आहे. हे बेलपत्र जे आहे त्याची पाने फाटलेली नसावी किंवा एखादी जाळी त्या पानावर अजिबात नसावी. फुले अर्पण करीत असताना आपण उजव्या हाताने करायचे आहे. म्हणजेच उजव्या हाताचे मधले बोट आणि अनामिका. अनामिका म्हणजेच करंगळीच्या बाजूला जे बोट असते ते. म्हणजे उजव्या हातातील मधले बोट, अनामिका आणि अंगठा याचा वापर करून आपणाला देवांना फुले व्हायचे आहेत.
अशा प्रकारे तुम्ही आपल्या घरातील देवपूजा करीत असताना अशा प्रकारे जर फुले देवांना अर्पण केले तर देवी देवता आपल्यावर प्रसन्न होतील आणि देवी देवतांचा कृपा आशीर्वाद आपल्याला तसेच आपल्या कुटुंबियांना मिळत राहील.